शुभमजी नमस्कार.
नमस्कार सर, नमस्कार.
बर, माझा आवाज क्लिअर येतोय?
हो, येतोय सर.
बर, आता मी माझा व्हिडिओ चालू करतोय. I होप तुम्हाला माझा व्हिडिओ पण दिसतोय व्यवस्थित.
हो. हो हो, येतोय, दिसतोय सर.
बर, कुठून आहात सर आपण?
मी नाशिकवरून आहे.
नाशिक. ओके, नाशिकला कुठे प्रॉपर?
मी सटाण्याला राहतो सर. नाशिक, सटाणा तालुका.
बर बर. आणि <clears throat> By profession काय करता आपण?
मी टीचर आहे सर.
बर, वा, ओके. म्हणजे काय, म्हणजे नेमकं शाळेत शिकवता का?
हो, शाळेत शिकवतो.
वा वा, good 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 good. Trading कधीपासून करताय?
3 वर्षापासून सर. 2 ते 3 वर्ष झाले सर.
2-3 वर्ष झालेली. Okay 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 ओके.
हो.
आणि काय अनुभव आहे, काय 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 यूज केलं आतापर्यंत?
तर फार छान अनुभव आलेला आहे. जसं की मला पहिले फार सारे लॉस व्हायचे आणि म्हणजे कसं भीती असायची की
नाही, मी हे नाही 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 मी हे नाही म्हणत आहे. 2-3 वर्षापासून तुम्ही ट्रेडिंग करताय, तर WealthBoost Magic Auto indicator तुम्ही आता घेतला असेल ना? कधीपासून यूज करताय?
एक 7 महिने झाले सर मला WealthBoost 20.
आवाज नीट येत नाही, आवाज नीट येत नाही.
7 महिने झाले सर, 7.
7 महिने झाले, 7 मंथ्स.
हो हो, 7.
त्याच्या आधीचा अनुभव तुम्हाला विचारतो.
त्याच्या आधीचा फार भयानक अनुभव असा होता सर की मी ज्या पोझिशनने म्हणजे ज्या लेवलवरनं ट्रेड घ्यायचो, ऍक्च्युली त्याच लेवलने खाली पडायचं आणि फार सारा लॉस व्हायचा.
बर बर, अच्छा
फार सारा लॉस मी रिकवर पण केला. माझ्या वाईफने पण आपल्याला रिव्ह्यू दिलेला आहे सर, वैष्णवी कापसे यांनी.
अच्छा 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 अच्छा, वैष्णवी कापसे. अच्छा अच्छा, तुमच्या मिसेस ट्रेड करायच्या का?
हो. आणि आज सुद्धा सर पोझिशनल कॉल जो
तुमचा आवाज थोडा डिस्टर्बन्स आहे सर, आवाज थोडा डिस्टर्बन्स, काही करू शकाल का प्लीज?
आता येतोय सर आवाज?
Better better, yes.
अच्छा अच्छा सर, म्हणजे पोझिशनल कॉल मी जवळपास एक 15 दिवसापासून घेतलेला होता.
ओके.
आपला 21,500चा.
21,500चा. ओके.
त्यात मला फार, हो, त्यात मला जवळपास
कॉल का पुट काय घेतला होता?
फूट होता सर.
पुट घेतला होता, हा. ओके
हो, आपला पोझिशनल कॉल सर.
ओके.
आणि ज्या दिवशी आपला एक्झिटचा सिग्नल आला, म्हणजे त्यात प्रचंड असा लॉस चालू होता, माझ्यासमोर लॉस होता, पण मी तरी तो एक्झिट केला नाही.
कारण तो आपला हिरो ऑर झिरो असतो, हिरो ऑर झिरो असतो आपला.
एक विश्वास तुमच्यावरचा. हो हो, एक तुमच्यावरचा विश्वास आणि इतक्या दिवसापासून एक कळलंय की एक वेलबूस्ट एक ट्रस्टेड प्लॅटफॉर्म आहे.
Thank you.
किंवा मग असंही म्हणता येईल की अमर भालेराव सर हे एक देवदूतच आहात आमच्यासाठी.
<laughs> मी हा, येस.
कारण की फार फार चांगले अनुभव आले सर. जवळपास माझा मी बाईंग प्राइस ₹9,500 होती आणि ₹9,400 लॉस चालू असताना मी.
बाईंग व्हॅल्यू तेवढ्या. अच्छा, म्हणजे 9500 रुपयाचे तुम्ही ऑप्शन बाय केली होती
हो,
आणि 9400, अच्छा, एक लॉट घेतला होता तुम्ही.
एकच लॉट घेतला होता सर.
अच्छा, ओके.
हो, ₹9,400 माझा लॉस पण दिसत होता सर. एका लॉट मागे मी 9,500 रुपयाची म्हणजे मी इन्व्हेस्टमेंट केली.
इन्व्हेस्टमेंट केली होती तुम्ही, कॅपिटल यूज केलं होतं. ओके,
हो. आणि त्यावर मला ₹9,400 लॉस दिसत होता.
म्हणजे एक मिनिट, 9500 डिवायडेड बाय 15, एक सॉरी nifty ना,
हो, 50चा एक लॉट.
190 रुपयाने तुम्ही बाय केला होता, बरोबर?
हो, ₹200चा आपला सिग्नल होता सर.
अच्छा, हा,
थोडंसं लेट बाईंग झालेली होती माझ्याकडने. तर मग म्हणजे ₹9,400 लॉस दिसताना सुद्धा मी एकदम रिलॅक्स बसलेलो होतो. मला सर्वजण बोलत होते की तू असा का बसतोय? अरे तू येडा आहे का? तू काढून घेतो स्टॉक. पण मी काढला नाही सर.
म्हणजे 100 रुपये राहिले होते तुमचे.
आणि एक काल. हो, ₹100 राहिले होते.
हा, कारण मार्केट रिव्हर्स झालं होतं, बरोबर, परफेक्ट. पण सिग्नल दिला नव्हता आपण, अजून चेंज झाला नव्हता.
हो. नाही नाही. आणि सर काल ज्यावेळेस तो 30 रुपयाला होता त्यावेळेस मी त्याला जराशी ॲव्हरेजिंग केली. एक 30 रुपयाचा परत स्टॉक घेतला मी आणि त्याचा आज मला फार चांगला बेनिफिट मिळाला सर.
बर बरं, मला सांगा, एक मिनिट मी तुम्हाला थांबवतो. 190 200 पासून तुम्ही किती प्राइस असताना पर्यंत बघत होता?
₹16, ₹14, ₹10, ₹9.
ओके, 9 रुपये बॉटम तुम्ही बघितला, 9 पासून परत 30 ला आला की मग तुम्हाला असं वाटतं की ॲव्हरेजिंग करावं.
बघितला सर. हो.
येस, पुढे. येस.
त्यानंतर सर bank nifty चा पण कालचा म्हणजे काल आपली एक्सपायरी होती. bank nifty चा सुद्धा त्या दिवशी पोझिशनल कॉल आलेला होता सर. तर त्यातही मी माझी इन्व्हेस्टमेंट ₹4,700 होती समथिंग.
ओके,
आणि त्यातही मी काल ₹4,900 प्रॉफिट का घेऊन निघालो सर बाहेर.
क्या बात है. म्हणजे 100% पेक्षा जास्त चांगलं प्रॉफिट मिळालं, 100% प्रॉफिट झालेलं.
तर मी अर्ली एक्झिट केली ती खूप, म्हणजे जवळपास तो स्टॉक मी ₹710 ला काढला आणि तो 1,300 पर्यंत गेलेला होता.
क्या बात. हा, मार्केट खूप जास्त कोलॅप्स झालं.
आपलाच Positional call sir.
Correct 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 correct. बरं, मग nifty चं काय केलं मग तुम्ही? ॲव्हरेज केला 30 रुपये,
हो, nifty चा मी काल ॲव्हरेज केला 30 रुपयांनी.
एक लॉट आधी होता.
आणि हो, एक लॉट आधी होता. 30 रुपयांनी घेतलं, मला ₹710 कॅपिटल यूज झालं सर.
हा, ओके,
710 का 715 असं काहीतरी समथिंग काहीतरी कॅपिटल यूज झालं आणि तो माझा स्टॉक ॲव्हरेज होऊन 112 113 रुपये झाला सर.
तुम्ही किती लॉट घेतले होते तरी अंदाजे?
आणि आज मी काय म्हणतो सर?
किती लॉट घेतले? किती लॉट घेतले त्यावेळी?
एकच लॉट ना सर.
एक लॉट तुम्ही ऍड केला.
नाही, 30चा तो पण एकच लॉट घेतला सर. तो पण एकच लॉट.
ओके.
तुमचं सांगणे ना सर, मी म्हणजे एक लॉट पेक्षा जास्त घ्यायचे नाही आणि जास्त लालच.
हा, म्हणजे कॅपिटल तेवढं असेल तर. Correct correct correct.
हो. मी 50,000 कॅपिटल ठेवतो सर.
मग पुढे? करेक्ट. मग पुढे?
तर मग आज सकाळी 209 रुपयाला मी स्टॉक सेल आउट म्हणजे एक्झिट केला सर.
क्या बात, क्या बात है, बढिया,
9,000 9,900 काहीतरी प्रॉफिट आहे सर ते.
क्या बात है. म्हणजे हा प्रॉब्लेम होतो लोकांसोबत. प्रॉब्लेम असा होतो की कोणी पण तुम्ही आहात, म्हणजे तुम्ही तुमचा तो ट्रस्ट थॉट प्रोसेस तुमची ती होती माझ्यावर किंवा इंडिकेटर म्हणा, तुम्ही काय केलं की 9500 रुपये इन्व्हेस्ट केलेला माणूस आहे आणि तो एकदम ड्रॉप डाऊन झाला, पार अगदी झिरोच्या लेवलच्या थोडस वर होता, तिथं पण तुम्ही पेशन्स ठेवले, तिथून तो हा विश्वास ठेवला, तिथून तो परत 209 ला आल्यानंतर पोझिशन स्क्वेअर ऑफ केली.
हो. विश्वास ठेवला.
याच्यातून एक गोष्ट मी हे सगळ्यांना सांगतो, इथं तुमचा व्हिडिओ बरेच लोक बघणार आहेत, की ट्रस्ट the process. He ji process आहे ती ट्रस्ट करा. खूप चांगल्या पद्धतीने स्टॉक मार्केटमधून आपण पैसे अर्न करू शकतो. बस पैसा पैशाला खेचतो ही गोष्ट फार इम्पॉर्टंट आहे.
हो. हो. आपला कसं सर, रोजचा सिग्नल जर येतो तर त्याला एक 5 ते 10 पॉईंटचा आपण खाली डाऊनफॉल होतो. म्हणजे कुठलाही सिग्नल आता आपण जर शेअर मार्केट करतोय तर मग लॉस म्हणजे पचवण्याची पण तयारी पाहिजे आपली.
हा, कुठलाही तयारी पाहिजे, हे मी नेहमी सांगतच असतो. Yes yes,
आपल्याला फक्त पैसे घ्यायचेच नाही तिथनं, आपले थोडे म्हणजे 25% आपल्याला द्यायचं सुद्धा आहे त्याला.
करेक्ट
मग काही माणसांना तेच माहिती नसतं आणि 25% गेल्यानंतर ते शेअर एक्झिट करतात सर, आणि तिथेच त्यांचा लॉस होतो.
करेक्ट.
आपला कॉल आल्यानंतर मी 7 महिन्यापासून बघतोय सर, एक 20-30 पॉईंटनी जरी खाली गेला तो तरी तो रिव्हर्स होतो सर. म्हणजे मी थोड्या वेळात तुम्हाला मी माझे प्रॉफिट स्ट्रक्चर दाखवणारच आहे की कसं कसं मला प्रॉफिट झालं, 7 महिन्यापासून मी किती अर्निंग केली म्हणजे.
नंतर दाखवा ना. येस, नक्कीच.
आणि मी आणि माझी वाईफ आम्ही दोघं करतो सर. आज तिचा सुद्धा एक 7,000 रुपयाचा प्रॉफिट आहे.
क्या बात है, बढिया बढिया बढिया, very good very good. Yes, तुम्ही दाखवा सर, तुम्ही दाखवा, नो प्रॉब्लेम. तुमचं
हे दाखवू सर, PNL दाखवू का माझं?
हो हो, दाखवा ना.
एक एक मिनिट सर.
स्क्रीन व्यवस्थित दिसत नाही.
हे सर.
हा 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 येस येस.
आता दिसते का सर?
हा आपला ग्रुप आहे टेलिग्राम, बरोबर ना?
नाही नाही नाही, मी उदय सरांना मी सर्व मेसेज टाकत असतो sir.
नाही नाही, अच्छा. Okay okay okay, yes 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 yes, तुम्ही हे दाखवता. ओके.
हा आजचा प्रॉफिट आहे माझा, जवळपास 7,102 रुपये हा वाईफचा प्रॉफिट आहे सर.
क्या बात है, बढिया बढिया.
आणि हा माझा प्रॉफिट सर.
थोडा अजून, थोडा कॅमेरा जवळ न्या.
9,000.
थोडा थोडा अजून, थोडा अजून. हा, 9,612 रुपये.
9,000. हो.
क्या बात.
हा तोच ट्रेड ज्यात मी 9,500 रुपये इन्व्हेस्टिंग केलेले होते.
ओके ओके, अच्छा, हा ट्रेड आहे तो.
त्यानंतर सर, हो, त्यानंतर हा कालचा सर, हा काल जो आहे ना सर, हा 5,000 रुपये, 5,927,
ओके, हा हा हा, झूम करा, झूम करा बरं ते. हा,
5,927 रुपये हा लॉस होता काल, 21,500.
लॉस दिसतो तुम्हाला. हम्म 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 हम्म.
आणि बँक nifty चा आपला पोझिशनल कॉल आलेला होता सर 47,300चा, हा 4,950.
हा, त्यात तुम्हाला प्रॉफिट आहे.
हो, यात मी 5,700 रुपये इन्व्हेस्ट केले होते आणि तो स्टॉक बघा सर 1,234 ला क्लोजिंग झाली होती.
करेक्ट.
हा, असे भरपूर आहे सर. म्हणजे एक ट्रस्ट ठेवण्याच, हे बघा माझा एवढं लॉस असताना सुद्धा एक पेशन्स.
करेक्ट.
हा एक शेअर होता.
15,383. हा हा हा.
हा तर हा पण बॉटम लाईन लागलेला होता सर. हा मी 383 रुपयाला घेतलेला होता.
ओके, तो काय होता, कुठं होता?
आणि तो जवळ
जरा अजून थोडा कॅमेरा जवळ न्या, मला बघू दे. bank nifty, अच्छा हा bank nifty, okay, bank nifty, okay.
bank nifty Sir.
हम्म हम्म हम्म.
हा bank nifty पुट आहे सर.
ओके, मग तुम्ही होल्ड केली पोझिशन?
हा, हो, पोझिशन होल्ड केली ना सर. आता हा पुढचा, हा बघा सर, हे दिसतंय सर?
ओके. 1832 रुपये लॉस दिसतो इथं. हा पण
नाही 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 नाही, तो पोझिशनल कॉलचा लॉस आहे सर.
अच्छा, हा ओके, म्हणजे लॉस नाहीये हा, तर पोझिशनलचा तुम्हाला ती फिगर दिसते. Correct correct correct,
हो, आता इथे बघा Sir, इथे बघा हा 1,614 रुपये प्रॉफिट काढलेला आहे मी.
perfect perfect. हा हा हा, एक्झॅक्टली एक्झॅक्टली एक्झॅक्टली.
आणि हा त्या दिवशी आपला पोझिशनल कॉल आलेला होता सर.
हा हा हा.
383 ची बाईंग होती, 380 ची बाईंग होती, मग 83 ला घेतला सर.
ओके.
हा, असं. आता पुढे इथे बघा, इथे ₹5 प्रॉफिट लॉस मध्ये दिसत असेल तुम्हाला, पण हा पोझिशनल कॉल आपला 21,500चा 2070 रुपये मायनस मध्ये गेलेला होता.
लॉस दिसतोय. हा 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 त्याचा लॉस दिसणार नाही. हा. हम्म हम्म.
हा एक बघा, आपलाच कॉल आहे सर हा.
21,700चा पुट दिसतोय.
हो, 21,700चा पुटमध्ये ₹1555 काढले मी.
हा हा हा. ओके.
आणि 600च्या पुटमध्ये ₹510 अर्निंग.
अच्छा. वा वा, व्हेरी गुड.
आणखी बरेच सारे सर, म्हणजे तुम्ही जिथे बघणार ना तिथे प्रॉफिटच आहे. हा ₹93, म्हणजे हा 93 नाही सर, हा याचा लॉस आहे सर आपला 21,500चा.
हा हा, बरोबर. पोझिशनल प्रॉफिट, पोझिशनल फिगर वजा करून आहे.
हो, तरी ₹93 सर. म्हणजे असे अनगिनत प्रॉफिट मी अर्निंग केले आपल्या WealthBoost कडनं.
हम्म.
हे तर फार चांगलंच आहे.
अंदाजे अंदाजे आकडा काय असेल? अंदाजे अंदाजे.
सर अंदाजे आकडा तरी
सर, थोडं ऐक, हा कॉन्फिडेन्शियल आहे, तुम्हाला सांगायचं सांगा तुम्ही, पण माझी इच्छा आहे की तुम्ही सांगावं मला अंदाजे आकडा काय अंदाजे.
4 लाख प्लस प्रॉफिट आहे सर.
क्या बात आहे, तुमच्यासाठी टाळ्या. आणि हा कॉन्फिडन्स फार महत्वाचा आहे. 4 लाख रुपये, 4 करोड, 4 लाखाचे लवकर 4 करोड व्हावेत आणि ते होतील नक्की 101%. हा तुमचा विश्वास आहे, हा माझा विश्वास आहे, हा 6000 प्लस लोकांचा विश्वास आहे आणि it's on going. आता पुढे आपलं चालू आहे अजून. आणि येस, काय सांगाल सर?
हो हो. नाही नाही नाही, आपली कंपनी फार सुंदर काम करते सर. आणि एक सर्वसामान्य माणसाला सुद्धा पुढे नेण्याचं काम करते कंपनी.
Exactly.
तर त्यासाठी hands off you sir.
Thank you, thank you. आणि खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. जर तुम्हाला अजून काही बोलायचंय का?
बोलेल ना सर मी, हरकत नाही मला. तुमच्याबद्दल जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे सर.
<laughs> नाही, कौतुक कौतुक असं नाही तर.
नाही नाही नाही, खरं सर, म्हणजे याच्या पहिले मी जे 4 लाख रुपये अर्निंग केलेली आहे, त्याच्या पहिले माझा 2 लाख रुपये लॉस होता.
हा. ओके.
आणि मागच्या वेळेस वाईफनी ज्यावेळेस रिव्ह्यू दिला तुम्हाला, तो 2 लाख रुपये लॉस मी रिकव्हर केलेला होता सर.
Exactly, correct.
आणि त्याचे आणखी 2 लाख रुपये झाले सर. म्हणजे एक फार फार 2 ते 3 महिना लागले असतील सर. आणि 50,000 कॅपिटलवर सर. म्हणजे कॅपिटल कधीच वाढवत नाही मी.
50,000 कॅपिटलवर 2 ते 3 महिन्यात तुम्ही 4 लाखापर्यंत आलेला.
हो.
It's achievement आहे, खूप छान अचिव्हमेंट आहे. आणि कीप ग्रोईंग. कधी काय वाटलं, कधी अडचण आली, आम्हाला कधीही कॉल करा, आम्हाला त्रास द्या, आम्ही तुमच्या सोबत आहोत. आणि ताईंना पण सांगा, खूप छान आपल्याला ट्रेडिंग करून पैसे कमवायचे आहेत आणि आपण असंच भेटत राहू. लवकरच मी जरा प्लॅन करतोय की आपले एक छान छोटंसं गेट टुगेदर करावं. चाललंय माझ्या डोक्यात, चाललंय विचार जरा की आपण सगळे जे युजर्स आहोत आपण एकत्र भेटून.
हो हो हो. ते गरजेचं आहे सर, म्हणजे आम्हाला पण तुमच्याशी बोलता येईल.
Correct correct correct.
तर बघता येईल की आमचा देव माणूस आहे कसा.
<laughs> नक्कीच, म्हणजे चाललेत डोक्यामध्ये विचार, लवकर तुम्हाला अपडेशन येऊन जातील सर. तोपर्यंत thank you very much आणि keep growing. Once again thank you and best of luck sir. Thank you.
Thank you sir, thank you.